भ्रष्टाचार प्रकरणी तत्कालीन ग्रामसेवक आणि सरपंचावर गुन्हा. करमाळा तालुक्यातील देवळाली ग्रामपंचायतीत चोवीस फेब्रुवारी दोन हजार बारा ते एकतीस मार्च दोन हजार पंधरा या कालावधीत ग्रामविकास अधिकारी आणि सरपंचांनी संगनमत करून लाखोंचा भ्रष्टाचार केल्याप्रकरणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. करमाळा पंचायत समितीचे माजी सभापती गहिनीनाथ ननवरे यांनी दोन हजार सतरामध्ये याबाबत अर्ज करून कारवाई करण्याची मागणी केली होती. याबाबत पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अविनाश दिनकर थोरात यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की देवळाली ग्रामपंचायतीत तत्कालीन ग्रामविकास अधिकारी अंगद सुखदेव लटके व तत्कालीन सरपंच प्रेमा अर्जुन जगताप यांनी संगनमत करून लाखोंचा गैरव्यवहार करून फसवणूक केली आहे. शासनाची दरपत्रकाशिवाय साहित्य खरेदी करणे, पाणी पुरवठा उपप्रमाणकाशिवाय व हजेरी पत्रकाशिवाय खरेदी करणे, ग्रामनिधी मूल्यांकन निविदा प्रक्रिया न राबवता खर्च करणे, सचिव पदाची कर्तव्य पार पाडण्यास कसूर करणे आदी कामात भ्रष्टाचार आहे. विस्तार अधिकारी थोरात यांच्या फिर्यादीवरून करमाळा करमाळा पोलिसांनी अंगद सुखदेव लटके आणि प्रेमा अर्जुन जगताप यांच्यावर फसवणुकीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक पी बी टिळेकर हे पुढील तपास करीत आहेत. देवळाली ग्रामपंचायत येथील आर्थिक गैरव्यवहाराच्या चौकशीसाठी पंचायत समितीचे माजी सभापती गहिनीनाथ ननावरे यांनी दोन हजार सतरामध्ये गटविकास अधिकाऱ्यांकडे अर्ज केला होता. यानंतर या प्रकरणी वेळोवेळी चौकशी समित्या नेमून चौकशी अहवाल सादर करण्यात आले होते. या अहवालात लटके व जगताप यांना दोषी धरून त्यांच्यावर कारवाई करण्याचा आदेश देखील झाले होते. मात्र याबाबत दिरंगाई होत असल्याने ननवरे यांनी दिनांक एक मे पासून सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.